सर्व शिक्षक बंधूंना नमस्कार. भाग तीन या व्हिडिओमध्ये आपण भारतीय राज्यघटनेतील शिक्षणविषयक तरतुदी, कलमाची माहिती, अध्याय दुरुस्तीसह याविषयी आपण थोडक्यात माहिती पाहिलेली आहे. हे भारतीय राज्यघटनेतील शिक्षणविषयक तरतुदी संबंधित सर्व कायदे, योजना व अध्यादेश, शासन निर्णय या घटकांतर्गत हे उपघटक होता आणि या संपूर्ण उपघटकाला दहा प्रश्न आणि दहा गुण असणार आहेत. त्यापैकी हा एक उपघटक आहे, याला साधारणपणे दोन प्रश्न आणि दोन गुण असणार आहे. तर यावर आपण शंभर क्वेश्चन्स प्रश्न उत्तरासहित पाहणार आहोत आयबीसी म्हणजे आयबीपीएस पॅटर्ननुसार. तर चला बघूया आयबीपीएस पॅटर्न भारतीय राज्यघटना व शिक्षणविषयक तरतुदी यावर शंभर क्वेश्चन्स पाहणार आहोत, जे की आपल्याला परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे असतील. भारतीय राज्य राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार सात ते चौदा वर्ष वयापर्यंतच्या मुलांना मोफत व सक्तीचे प्राथमिक शिक्षण हा मूलभूत अधिकार आहे? तर कलम एकवीस ए. दुसरा प्रश्न बघूया. शिक्षणविषयक तरतुदीमध्ये अल्पसंख्याकांना शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा अधिकार कोणत्या कलमानुसार दिलेला आहे? तर कलम तीस नुसार दिलेला आहे. तिसरा प्रश्न, शिक्षण समवर्ती यादीत कोणत्या घटना दुरुस्तीने टाकण्यात आलेला आहे? तर बेचाळीसवी घटना दुरुस्तीने शिक्षण हा विषय समवर्ती सूचीमध्ये टाकण्यात आलेला आहे. प्रश्न चौथा, पालकांनी सहा ते चौदा वर्ष वयोगटातील मुलांना शिक्षण देणे हे कोणत्या भागात कर्तव्य म्हणून नमूद आहे? तर हे मूलभूत कर्तव्य म्हणून भाग चार मध्ये नमूद केलेलं आहे. यानंतर शहाऐंशी घटना दुरुस्ती कोणत्या वर्षी झाली? तर शहाऐंशी घटना दुरुस्ती हे दोन हजार दोन मध्ये करण्यात आलेली आहे. शिक्षण हक्क कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? तर शिक्षण हक्क कायदा शिक्षण हक्क कायदा आर टी दोन हजार दहा मध्ये लागू झाला, तर दोन हजार नऊ मध्ये तो सुरुवात झाला समजा. त्यानंतर right to education R T act नुसार खाजगी शाळांनी किती टक्के जागा दुर्बल घटकासाठी राखीव ठेवाव्यात? तर पंचवीस टक्के जागा दुर्बल घटकासाठी राखीव ठेवाव्यात. प्रस्तावनेत शिक्षणाशी निगडीत कोणते तत्व अधोरेखित केलेले आहे? तर समता, न्याय आणि समान संधी, वरील सर्व. कलम एकोणतीस मध्ये कोणता अधिकार दिलेला आहे? तर कलम एकोणतीस मध्ये भाषिक व सांस्कृतिक गटांना संरक्षण. तर कलम एकोणतीस मध्ये बघा, अल्पसंख्याक जे असतात त्यांना आपली भाषा जतन करण्याचा, आपली संस्कृती जपण्याचा अधिकार बहाल करण्यात आलेला आहे. बालकांच्या पूर्वप्राथमिक शिक्षणाची जबाबदारी राज्यावर कोणत्या कलमानुसार आहे? तर बालकांच्या पूर्वप्राथमिक शिक्षणाची जबाबदारी राज्यावर कोणत्या कलमानुसार आहे? तर कलम पंचेचाळीस नुसार आहे. अनुसूचित जाती जमाती व दुर्बल घटकांच्या शिक्षणासाठी विशेष काळजी घेण्याची तरतूद कोणत्या कलमानुसार आहे? तर कलम शेहेचाळीस नुसार. अनुसूचित जाती जमाती व दुर्बल घटकांच्या शिक्षणासाठी विशेष काळजी घेण्याची तरतूद कोणत्या कलमानुसार आहे? तर कलम शेहेचाळीस नुसार. शिक्षण पूर्वी कोणत्या यादीमध्ये होता? तर राज्य यादीमध्ये होता आणि त्यानंतर बेचाळीस घटनादुरुस्तीनुसार शिक्षणास समवर्ती सूचीमध्ये समवर्ती यादीमध्ये टाकण्यात आलेलं आहे. शिक्षण समवर्ती यादीत आल्याने कोणत्या सरकारला कायदे करता येतात? तर शिक्षण हे समवर्ती यादीत आल्यामुळे आपलं केंद्र आणि राज्य दोन्ही सरकारला आपलं त्यावर कायदे करता येतात.
त्र्याण्णव घटना दुरुस्ती कोणत्या विषयाशी निगडीत आहे? तर शिक्षण संस्थांमध्ये मागासवर्गीयांसाठी आरक्षण या संदर्भात त्र्याण्णव घटना दुरुस्ती निगडीत आहे. प्रस्तावनेत समता ही कल्पना शिक्षणाच्या कोणत्या अंगाशी जोडलेली आहे? समान संधी, कलम चौदा नुसार. शिक्षणाशी संबंधित मूलभूत कर्तव्य कोणते आहेत? मुलांना शिक्षण देणे. आरटी ऍक्ट अंतर्गत शाळा सोडणाऱ्या मुलासाठी कोणती सोय आहे? ब्रिज कोर्स म्हणजे पुन्हा शिक्षणात आणणे. शिक्षणाचा अधिकार हा मूलभूत अधिकार बनवण्यासाठी कोणती घटना दुरुस्ती महत्वाची ठरली? तर शहाऐंशी घटना दुरुस्ती, जे की दोन हजार दोन मध्ये करण्यात आली होती. अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांना कोणता हक्क नाही? तर अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांना सरकारी नियंत्रणाशिवाय निधी मिळवणे हा हक्क नाही आहे. राज्यघटनेतील शिक्षणविषयक तरतुदी कोणत्या अध्यायामध्ये आढळतात? तर मूलभूत अधिकारामध्ये आहे, मार्गदर्शक तत्वामध्ये आहे आणि मूलभूत कर्तव्यामध्ये आहेत. मूलभूत अधिकार एकवीस ए मध्ये दिलेला आहे, मार्गदर्शक तत्वामध्ये मार्गदर्शक तत्वामध्ये पण दिलेला आहे आणि मूलभूत कर्तव्यामध्ये पण दिलेला आहे. एकावन्न ए हे मूलभूत कर्तव्यामध्ये दिलेलं आहेत. त्यानंतर शिक्षण समवर्ती यादी कधी आणले गेले? तर जी बेचाळीस घटना दुरुस्ती झाली होती एकोणीसशे शहात्तर मध्ये, त्यानुसार शिक्षण हा समवर्ती सूचीमध्ये आणण्यात आला होता. प्रस्तावनात प्रस्तावनेत शिक्षणाशी जोडलेले तत्व कोणते आहे? तर स्वतंत्र न्याय आणि समता, वरील सर्व. कलम पंधरा उपकलम तीन व कलम पंधरा उपकलम चार कोणत्या घटकांच्या शैक्षणिक हितासाठी आहे? तर हे मागासवर्गीय स्त्रिया, मुले, एस सी एस टी यांच्यासाठी आहे. आरटी ऍक्ट नुसार शाळा कोणत्या प्रकारच्या असाव्यात? मानक व दर्जेदार असाव्यात. मूलभूत कर्तव्य राज्यघटनेत कोणत्या घटना दुरुस्तीने घालण्यात आलेली आहेत? तर मूलभूत कर्तव्य हे राज्य राज्यघटनेत बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने घालण्यात आलेली आहेत. यानंतर आपण पाहणार आहोत प्रश्न सव्वीसवा, शिक्षणाचा हक्क कायदा कोणत्या कलमानुसार लागू करण्यात आलेला आहे? तर कलम एकवीस ए. शिक्षणाचा मूलभूत अधिकार कोणत्या वयोगटातील मुलासाठी आहे? तर शिक्षणाचा मूलभूत अधिकार हे सहा ते चौदा वर्ष वयोगटातील मुलासाठी आहे. बालकांना पूर्वप्राथमिक शिक्षणाची तरतूद राज्यघटनेतील कोणत्या भागात आहे? तर राज्याच्या मार्गदर्शक तत्वामध्ये कलम पंचेचाळीस. कलम एक्केचाळीस कोणाशी संबंधित आहे? कलम एक्केचाळीस हे बेरोजगार, अपंग व वृद्धासाठी शिक्षण व मदत याशी संबंधित आहेत. भारतात शिक्षणाला मूलभूत अधिकाराचा दर्जा कोणत्या वर्षी मिळालेला आहे? तर भारतात शिक्षणाला मूलभूत अधिकाराचा दर्जा शहाऐंशी घटना दुरुस्ती दोन हजार दोन नुसार मिळालेला आहे. आरटी ऍक्ट अंतर्गत एका शिक्षकावर जास्तीत जास्त किती विद्यार्थ्यांची जबाबदारी निश्चित केलेली आहे? आरटी ऍक्ट अंतर्गत एका शिक्षकावर चाळीस शिक्षकांची जबाबदारी, चाळीस विद्यार्थ्यांची जबाबदारी निश्चित केलेली आहे. हा प्रश्न थोडा डाऊटफुल वाटतोय, यावर तुम्ही बघा. त्यानंतर सर्वांना समान संधी या तत्वाशी कोणता अधिकार जोडलेला आहे? समानतेचा अधिकार, कलम चौदा. भारतीय राज्यघटनेत शिक्षण प्रथम कोणत्या यादीत होते? तर प्रथम हे राज्य यादीमध्ये होते, म्हणजे राज्य सूचीमध्ये होते, त्यानंतर ते समवर्ती सूचीमध्ये टाकण्यात आले.
अल्पसंख्याकांना शैक्षणिक अधिकाराचे संरक्षण कोणत्या दोन कलमात आहे? तर बघा, कलम एकोणतीस आणि कलम तीस या संदर्भात आहे. पालकांनी मुलांना शिक्षण देण्याचे कर्तव्य कोणत्या कलमात नमूद आहे? पालकांनी मुलांना शिक्षण देण्याचे कर्तव्य कोणत्या कलमात नमूद आहे? तर कलम एकावन्न ए. बेचाळीसवी घटनादुरुस्ती कोणत्या दोन बाबीशी निगडीत आहे? तर बेचाळीसवी घटनादुरुस्ती बघा, जे की एकोणीसशे शहात्तर मध्ये झाली होती, शिक्षण समवर्ती यादीत आणि हा व मूलभूत कर्तव्य याशी संबंधित आहेत. शिक्षण हा सामाजिक न्याय मिळवण्याचा प्रमुख मार्ग आहे, तसे कोणत्या घटना घटकातून स्पष्ट होते? प्रस्तावना. शहाऐंशी घटना दुरुस्तीमुळे कोणते कलम संविधानात आले आहे? तर कलम एकवीस ए. शिक्षणविषयक कोणत्या कायद्यात खाजगी शाळांना पंचवीस टक्के जागा राखीव ठेवणे बंधनकारक आहे? शिक्षण हक्क कायदा आर टी दोन हजार नऊ. अनुसूचित जाती जमातीच्या शैक्षणिक उन्नतीसाठी राज्याने विशेष काळजी घ्यावी असे कोणत्या कलमानुसार म्हटलेले आहे? तर कलम शेहेचाळीस नुसार. शिक्षणासंबंधी पालकांचे कर्तव्य कोणत्या घटना दुरुस्तीने जोडलेले आहे? शहाऐंशी घटना दुरुस्ती दोन हजार दोन नुसार. शिक्षण हक्क कायदा कोणत्या तारखेपासून लागू झाला? शिक्षण हक्क कायदा कोणत्या तारखेपासून लागू झाला? तर तो एक एप्रिल दोन हजार दहा पासून लागू झालेला आहे. अल्पसंख्याकांना त्यांच्या भाषा व संस्कृती रक्षण करण्याचा अधिकार कोणत्या कलमानुसार आहे? कलम एकोणतीस नुसार. मुलांना शाळा सोडू नये म्हणून आर टी ऍक्ट मध्ये कोणती तरतूद आहे? सक्तीचे शिक्षण. मूलभूत अधिकारामध्ये शिक्षणाचा समावेश कोणत्या कलमानुसार झालेला आहे? तर कलम एकवीस ए. आर टी ऍक्ट अंतर्गत शाळामध्ये कोणत्या सोयी बंधनकारक आहेत? खेळाचे मैदान असायला पाहिजे, शौचालय असायला पाहिजे, पिण्याचे पाणी असायला पाहिजे, वरील सर्व. कलम पंचेचाळीसच्या मूळ स्वरूपात काय नमूद होते? चौदा वर्षापर्यंत मोफत शिक्षण. कलम पंचेचाळीसच्या मूळ स्वरूपात काय नमूद होते? तर चौदा वर्षापर्यंत मोफत शिक्षण. शहाऐंशी घटनादुरुस्तीनंतर कलम पंचेचाळीस मध्ये काय बदल झाला? तर शहाऐंशी घटनादुरुस्तीनुसार जे दोन हजार दोन मध्ये झाली होती, तर सहा वर्षापर्यंत बालसंवर्धन व पूर्व प्राथमिक शिक्षण ची सोय सरकारने करायला पाहिजेत. त्यानंतर शिक्षण समवर्ती यादीत आल्याने कोणत्या स्तरावर नियंत्रण आहे? केंद्र व राज्य दोन्ही पण. प्रस्तावनेतील बंधुता या मूल्याशी शिक्षणाचे कोणते कार्य जोडलेले आहेत? राष्ट्रीय एकात्मता आहे. त्यानंतर बघूया आपण एकावन्न प्रश्न. शिक्षणविषयक कलम एकवीस ए कोणत्या भागात समाविष्ट आहेत? एक मूलभूत अधिकारामध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. आरटी ऍक्ट नुसार शाळामध्ये कोणत्या विद्यार्थ्यांना कोणती गोष्ट मोफत द्यावी लागते? गणवेश मोफत द्यावे लागतात, पाठ्यपुस्तके मोफत द्यावे लागतात आणि लेखन साहित्य मोफत द्यावं लागतात, वरील सर्व. बेचाळीसवी घटनादुरुस्ती कोणत्या वर्षी झाली? तर एकोणीसशे शहात्तर मध्ये बेचाळीसवी घटनादुरुस्ती झालेली आहे. शिक्षणाशी संबंधित मूलभूत कर्तव्य कोणते आहेत? तर मुलांना शिक्षण देणे. भारतीय शिक्षणविषयक कायदे केंद्र आणि राज्य दोन्ही करू शकतात, कारण शिक्षण कोणत्या यादीत आहे? तर समवर्ती सूचीमध्ये यादीमध्ये टाकण्यात आलेलं आहे. अल्पसंख्याकांना शैक्षणिक संस्था स्थापण्याचा स्थापन व चालवण्याचा अधिकार कोणत्या कलमात आहे? तर कलम तीस नुसार. अनुसूचित जाती जमाती शैक्षणिक उन्नतीसाठी कोणत्या कलमानुसार विशेष तरतूद दिलेली आहे? तर कलम शेहेचाळीस नुसार.
शहाऐंशी घटना दुरुस्तीमुळे शिक्षण कोणत्या वयोगटासाठी सक्तीचे झालेले आहे? शहाऐंशी जी घटना दुरुस्ती दोन हजार दोन मध्ये झाली होती, तर सहा ते चौदा वर्ष वयोगटातील मुलांना शिक्षण हे सक्तीचे झालेले आहेत. शिक्षणाशी संबंधित राईट टू education ऍक्ट कोणत्या वर्षी पारित झाला? तर दोन हजार नऊ मध्ये. आरटी ऍक्ट लागू झाल्याची तारीख कोणती आहे? तर ते एक एप्रिल दोन हजार दहा ही आहे. शिक्षणास समान संधीचा अधिकार आहे तसे कोणत्या भागातून दिसते? तर प्रस्तावना यामधून दिसते. आरटी ऍक्ट नुसार कोणत्या प्रकारच्या शिक्षणाची हमी दिलेली आहे? मोफत व सक्तीचे प्राथमिक शिक्षण. शिक्षणाशी संबंधित त्र्याण्णव घटना दुरुस्ती कशाशी संबंधित आहे? तर मागासवर्गीयांना आरक्षण या संदर्भात आहे शिक्षणामध्ये. शिक्षण पूर्वी कोणत्या यादीत होता? राज्यसूचीमध्ये होता. त्यानंतर ते बेचाळीसव्या घटना दुरुस्तीनुसार एकोणीसशे शहात्तर मध्ये जे झाली होती ते समवर्ती सूचीत टाकण्यात आला. त्यामुळे केंद्र आणि राज्य याला दोघांना बिन त्यावर कायदे करता येतात. शिक्षण समवर्ती यादीत आल्यावर कोणत्या स्तरावर कोणते धोरण बनवले जातात? केंद्र व राज्य या दोन्ही स्तरावर धोरणे बनवली जातात. आरटी ऍक्ट नुसार शाळा सोडलेल्या मुलासाठी कोणती योजना आहे? विशेष प्रशिक्षण ब्रिज कोर्स योजना आहे. कलम पंचेचाळीसच्या बदललेल्या स्वरूपात कोणती तरतूद आहे? बघा, सहा वर्षापर्यंत बालसंवर्धन आणि पूर्वप्राथमिक शिक्षण ही तरतूद दिलेली आहे. शिक्षणाशी संबंधित कोणत्या भागात समानता या तत्वाचा उल्लेख आहे? मूलभूत अधिकारामध्ये. शिक्षणाचा अधिकार भारतात कायद्याने लागू करणारा अधिनियम कोणता? राईट टू education ऍक्ट दोन हजार नऊ. शिक्षणाशी संबंधित कोणता अधिकार अल्पसंख्याकांना आहे? स्वतःच्या संस्था संस्थाचा हक्क. सामाजिक न्याय साध्य करण्यासाठी शिक्षण महत्वाचे आहे हे कोणत्या भागातून स्पष्ट होते? मार्गदर्शक तत्वे. आरटी ऍक्ट मध्ये कोणत्या स्तरापर्यंत शिक्षणाची हमी दिलेली आहे? प्राथमिक स्तर एक ते आठवी पर्यंत. आरटी ऍक्ट मध्ये कोणत्या प्रकारची शिक्षण पद्धती अपेक्षित आहे? बाल केंद्रित शिक्षण पद्धती. प्रस्तावनेतील न्याय या तत्वाचे शिक्षणाचे कोणते कार्य जोडलेले आहेत? सामाजिक व आर्थिक न्याय. मूलभूत कर्त्यामध्ये शिक्षणाची जबाबदारी कोणावर टाकलेली आहे? पालक यांच्यावर टाकलेली आहे. त्यानंतरच बघूया आपण शहात्तरवा. भारतीय राज्यघटनेत शहाऐंशी घटना दुरुस्ती कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? तर दोन हजार दोन मध्ये. अनुच्छेद एकवीस सी अंतर्गत शिक्षण हा कोणत्या प्रकारचा अधिकार आहे? तर मूलभूत अधिकार आहे. शिक्षणाचा अधिकार आरटीआय कायदा कोणत्या वर्षी लागू झाला होता? शिक्षणाचा अधिकार आरटीआय ऍक्ट कायदा कोणत्या वर्षी लागू म्हणजेच कोणत्या वर्षी पारित झाला? दोन हजार नऊ मध्ये आणि लागू झाला ते एक एप्रिल दोन हजार दहा पासून. अनुच्छेद पंचेचाळीस कोणत्या घटकांचा भाग आहे? तर राज्य धोरणाची निर्देशक तत्वे. अनुच्छेद एकेचाळीस अंतर्गत कोणत्या प्रकारच्या शिक्षणाची तरतूद आहे? तर कामाच्या हक्कासह शिक्षण. अनुच्छेद एकावन्न एक मध्ये नागरिकांचे कोणते कर्तव्य नमूद केलेले आहेत? तर शिक्षण देणे व घेणे. शहाऐंशी घटना दुरुस्ती कोणत्या नवीन अनुच्छेद जोडलेला आहे? अनुच्छेद ए एकवीस ए. अनुच्छेद म्हणजे कलम तीस अंतर्गत कोणत्या शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा अधिकार आहे? तर अल्पसंख्याकांना. अनुच्छेद एकोणतीस हा कोणत्या अधिकाराशी संबंधित आहे? सांस्कृतिक व शैक्षणिक अधिकार यास संबंधित आहे. आरटी कायद्यानुसार सात ते चौदा वयोगटातील मुलांना कोणत्या प्रकारचे शिक्षण मिळावे? मोफत सक्तीचे. अनुच्छेद पंचेचाळीस मध्ये किती वर्षापर्यंत मोफत सक्ती शिक्षण देण्याची तरतूद आहे? तर चौदा वर्षापर्यंत. शिक्षण हा समवर्ती सूचीत कोणत्या वर्षी समाविष्ट केला गेला? तर एकोणीसशे शहात्तर मध्ये. मोफत सक्तीचे प्राथमिक शिक्षण ही कल्पना कोणत्या अहवालात मांडली गेली होती? सर्जंट योजना यामध्ये.
कोठारी आयोग एकोणीसशे चौसष्ट सहासष्टने कोणती पद्धत शिफारस केलेली आहे? कोठारी आयोगाने दहा प्लस दोन प्लस तीन पद्धत शिफारस केलेली आहे. अनुच्छेद अठ्ठावीस कोणत्या विषयाशी संबंधित आहे? तर शैक्षणिक संस्थातील धार्मिक शिक्षण याशी संबंधित आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस नुसार शालेय शिक्षणात कोणती रचना स्वीकारली गेलेली आहे? तर बघा, पाच प्लस तीन प्लस चार ही रचना स्वीकारली गेलेली आहे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस नुसार. यामध्ये पहिले तीन वर्ष पूर्व प्राथमिक, त्यानंतर पहिली दुसरी असे पाच वर्ष दिलेले आहेत. त्यानंतर तिसरी, चौथी, पाचवी असे तीन वर्ष, त्यानंतर परत सहावी, सातवी, आठवी हे तीन वर्ष, त्यानंतर नववी, दहावी, अकरावी, बारावी हे चार वर्ष. अशा प्रकारे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस नुसार पाच प्लस तीन प्लस तीन प्लस चार अशी रचना संरचना दिलेली आहे. शिक्षणाचा अधिकार कायद्याअंतर्गत खाजगी शाळांना किती टक्के जागा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी राखीव ठेवाव्या लागतात? तर पंचवीस टक्के. अनुच्छेद छेचाळीस कोणाशी संबंधित आहे? तर अनुच्छेद छेचाळीस म्हणजे कलम छेचाळीस हे एस सी, एस टी व इतर मागासवर्गीय शिक्षणाची उन्नती अशी संबंधित आहे. शिक्षणाचा अधिकार कायद्यानुसार शाळामध्ये शिक्षक विद्यार्थी गुणोत्तर काय ठेवावे? तर एकास तीन. याआधी एक आपण चुकीचा प्रश्न बघितला होता की त्यामध्ये आपण चाळीस हे उत्तर दिलं होतं, ते प्रश्न बघा, त्यामध्ये आपल्याला तीस पाहिजे, म्हणजेच एक शिक्षक आणि तीस विद्यार्थी यानुसार शिक्षणाचा अधिकार कायद्यानुसार शाळेमध्ये शिक्षक विद्यार्थी गुणोत्तर दिलेला आहे, ते पाहून घ्या. भारतीय राज्यघटनेत किती प्रकारचे अधिकार शिक्षणाशी संबंधित आहे? तर मूलभूत अधिकार, राज्यधोरणाची मार्गदर्शक तत्वे आणि मूलभूत कर्तव्ये वरील सर्व. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस अंतर्गत कोणत्या वयापासून पूर्व शालेय शिक्षणावर भर देण्यात आला होता आहे? तर तीन वर्षापासूनच दिलेला आहे. आपण जे बघितलेलं आहे पहिले तीन वर्ष, त्यानंतर पहिली दुसरी असं पाच, म्हणजे संरचना बघितलेली आहे त्याची, पहिले पाच वर्ष, त्यानंतर तीन, त्यानंतर तीन आणि चार. तर यामध्ये पहिले जे तीन वर्ष आहे ते पूर्वप्राथमिक आहे, त्यानंतर पहिली दुसरी अशी एकूण पाच वर्ष आहे, त्यानंतर तिसरी, चौथी, पाचवी असा एक गट केलेला आहे, त्यानंतर सहावी, सातवी, आठवी असा एक गट केलेला आहे, त्यानंतर चार वर्षाचा शेवटचा नववी, दहावी, अकरावी, बारावी असा हे गट केलेला आहे. शिक्षणाशी संबंधित अनुच्छेद तीनशे पन्नास हे कोणत्या विषयाशी निगडीत आहे? बघा, मातृभाषेत प्राथमिक शिक्षण मिळायला हवे. हे अतिशय महत्वाचा प्रश्न आहे की शिक्षणाशी संबंधित अनुच्छेद म्हणजे कलम तीनशे पन्नास हे कोणत्या विषयाशी निगडीत आहे? तर जे आपलं प्राथमिक शिक्षण आहे ते आपल्या प्रत्येकाला मातृभाषेत मिळायला हवे. शहाऐंशी गट दुरुस्तीनुसार कोणते कर्तव्य नागरिकावर सोपवलेले आहे? तर सहा ते चौदा वयोगटातील मुलांना शिक्षण देणे हे कर्तव्य नागरिकावर सोपवलेले आहे. शिक्षण कायदा कोणत्या अनुच्छेदाशी म्हणजेच कलमाशी प्रत्यक्ष जोडलेला आहे? तर कलम एकवीस ए याशी प्रत्यक्ष जोडलेला आहे. आणि राज्यघटनेत शिक्षणविषयक तरतुदीचा मुख्य उद्देश कोणता आहे? तर लोकशाही मजबूत करणे हा आहे. तर thanks for watching. आपण आज भारतीय राज्यघटनेतील शिक्षणविषयक तरतुदीमध्ये कलमाची माहिती अद्ययावत दुरुस्त या याबद्दल माहिती पाहिलेली आहे. यावर दोन प्रश्न आणि दोन दोन विचारण्याची दाट शक्यता आहे. Thanks thanks for watching.